बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी सध्या समोर येते. वाल्मिक कराडची प्रकृती बिघडली आहे. डॉक्टरांकडून कराडच्या प्रकृतीची तपासणी केली जाते. वाल्मिक कराड हा सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणातील मुख्य आरोपी आहे. डॉक्टरांनी रक्तचाचण्या करण्याचा सल्ला दिलाय. रक्तचाचणीचा अहवाल आल्यानंतर पुढील उपचार केले जाणार आहेत. त्यामुळे मोठी बातमी वाल्मिक कराड संदर्भात सध्या समोर येते. वाल्मिक कराडची प्रकृती सध्या बिघडलेली आहे. तर वाल्मिक कराडची तपासणी सध्या केली जाते. तर डॉक्टरांनी वाल्मिक कराडची रक्त चाचणी करण्याचा सल्ला देखील दिलेला आहे. त्यामुळे आता एकंदरीत त्याच्या रक्त चाचणीचे अहवाल आल्यानंतर त्याच्यावरती पुढचे उपचार हे केले जाणार आहेत. तर वाल्मिक कराड हा मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील मुख्य सूत्रधार आहे आणि तो सध्या कोठडीमध्ये आणि सध्या त्याची प्रकृती बिघडल्याची माहिती समोर आलेली आहे. यानंतर डॉक्टरांकडून कराडच्या प्रकृतीची तपासणी देखील केली गेली आहे. यानंतर आता कराडवरती रक्ताच्या चाचणीचे अहवाल आल्यानंतर पुढचे उपचार हे केले जाणार आहेत. त्यामुळे एकंदरीत वाल्मिक कराडची प्रकृती बिघडत होती. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांच्याकडून. आमिर, वाल्मिक कराडची प्रकृती बिघडली आहे का, अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, जर आपण बघितलं तर अनेक महिन्यापासून वाल्मिक कराड हे तुरुंगात आहे. हे जे आधी सुद्धा त्यांची तब्येत बिघडली होती, आज दुपारी त्यांची तब्येत बिघडली होती. त्यानंतर त्यांना सरकारी दवाखान्याचे वरिष्ठ डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली. डॉक्टरांचा सल्ला दिला की त्यांच्या रक्ताची चाचणी करा आणि रक्ताची चाचणीची रिपोर्ट अजून हातात आलेली नाही. रक्ताची चाचणीची रिपोर्ट आल्यानंतरच त्यांच्यावर पुढचे उपचार होणार आहे. विशेष म्हणजे आपण जर बघितलं तर त्यांना एक झोपताना श्वास घ्यायचा आजार सुद्धा आहे. सिलिस्मिया नावाचा ते आजार आहे. ते आजारसाठी त्यांची मशीनची मागणी केली होती. ते पण ते झोपताना ते वापरतात, कारण की त्यांना झोपताना ते श्वास घेण्यास त्रास होतो. त्यांना अनेक आजार सुद्धा आहेत. आज आपण जर बघितलं तर उन्हाळा चालू आहे, टेम्परेचर 40 पार गेलेलं आहे. त्यानिमित्तच त्यांची तब्येत बिघडली असावं असं एक संशय आपण व्यक्त करू शकतो. पण आता रक्ताची जेव्हा चाचणी होतील, त्या रिपोर्ट येतील बाहेर, तेव्हाच कळतील नेमकं त्यांना काय झालेलं आहे. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच रक्ताच्या चाचणीचे अहवाल आल्यानंतर पुढची माहिती आपल्याला स्पष्ट होईल. आमिर, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून तपशील हवा आहे.